बातमी आहे रांजणगाव कारेगाव गटातील कारेगाव कान्हूर मेसाई पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराच्या कारेगाव येथील गावभेट दौऱ्याची. रांजणगाव कारेगाव गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सौ ज्योती मानसिंग पाचुंदकर तसेच कारेगाव कान्हूर मेसाई पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार सौ निर्मला शुभम नवले यांच्या प्रचारार्थ कारेगाव गावभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावात आणि मळ्यात त्यांचे मतदारांनी उत्साहात स्वागत करत रांगोळी काढत औक्षण करत स्वागत केले. यावेळी आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
ज्योती वहिनी पाचुंदकरांचा.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. निवडणुकीच्या निमित्ताने अनेक उमेदवार हे निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. मतदारांच्या गाठीभेटी त्या ठिकाणी सुरू आहेत. मतदारसंघाच्या विकासासाठीचं व्हिजन त्या ठिकाणी उमेदवार हे मतदारसंघात जाऊन त्या ठिकाणी नागरिकांची, मतदारांची भेट घेऊन त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. खरं तर पुणे जिल्हा परिषदेचा एक महत्वाचा जिल्हा परिषद गट रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गट आणि याच जिल्हा परिषद गटामध्ये आज आपण आहोत. या जिल्हा परिषद गटातील कारेगाव पंचायत समिती गणामध्ये आज आपण आहोत आणि माझ्यासोबत या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. आपला आवाजचा विशेष कार्यक्रम आवाज जनमताचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कसं वातावरण आहे?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये एकदम उत्कृष्ट वातावरण आहे. आजच आम्ही निमगाव भोगी या ठिकाणी प्रचारानिमित्त गेलो होतो, तिथे पण नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि आज आमच्या गावाचा जर वस्तीचा जर विचार करायचा जर ठरलं तर ज्यावेळेस आम्हाला त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही तुमच्याकडे दौरा करायला येणार आहे, त्याच्यानंतर मग ज्यावेळेस आमची तयारी चालू झाली तर सगळ्या महिला भगिनी आमच्या वस्तीवरील या सगळ्यांनी आकर्षक फुलांची सजावट करून दोन्ही उमेदवारांचा स्वागत करण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि निर्मला शुभम नवले यांच्याबद्दल जर बोलायचं जर झालं तर त्यांनी गावच्या सरपंच म्हणून मागील 4 वर्षापासून गावामध्ये विकास कामांचा जो आता पाडा वाचायला लागलं तर खूप मोठा पाडा आहे, पण एकदम चांगल्या प्रकारे उत्तम काम करून त्यांनी गावाच्या विकासात आणि वैभवात 100% भर घातलेली आहे.
काय ही निवडणूक कशी होऊ शकते? कारण की आता इथे सामना जो आहे तो राष्ट्रवादी आणि भाजपा असा होणार आहे. कसं पाहता तुम्ही?
आता हा सुरुवातीपासून गेली 20 वर्षापासून हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो शिरूर तालुका. त्याच्यामुळे इथं राष्ट्रवादीचाच जास्त हे असल्यामुळं विजय तर राष्ट्रवादीच्याच उमेदवारांचा होणार हे तर 100% ठरलेलं आहे.
काय राष्ट्रवादी आपला गड राखण्यामध्ये त्या ठिकाणी यशस्वी होईल का? कारण की 5 फेब्रुवारीला मतदान आहे आणि 7 फेब्रुवारीला त्या ठिकाणी निकाल आहे. निकालाकडे कसं पाहता?
निकालाकडे आता पाहण्याचा आमचा दृष्टिकोन थोडासा वेगळा आहे, कारण गेले पंचवार्षिकमध्ये राष्ट्रवादीचाच उमेदवार इथं निवडून आलेला आहे, त्याच्यामुळे ही परंपरा चालूच राहणार आहे. राष्ट्रवादीचाच परत आता पंचायत समिती गणामध्ये आणि जिल्हा परिषद गणामध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येणार, या अशा मला विजयाची खात्रीची आहे.
विकास कामं तशी भरपूर झालेली आहेत आणि 100% निकाल आपल्याच बाजूने.
हा हा आपल्याच बाजूने.
हां,
कोण उमेदवार आहे?
निर्मलाताई शुभम नवलेन, ज्योतिताई मानसिंगराव पाचुंदकर.
शुभम नवले आणि ज्योती.
हा, हा. काय एक साधा कॉमन प्रश्न विचारतो. मतदारांनी मतदान करत असताना उमेदवाराला पाहायचं, त्याचा पार्टी पक्ष पाहायचा की त्यानं केलेली विकास कामं, नेमकं काय पाहायचं काका?
त्यांनी पहिल्याला विकास कामं बघूनच आपण मतदान करतो ना, त्यामुळं त्यांनाच भरभरून मतं मिळतील.
तुमच्या गावच्या मतदारांचा कल कोणाच्या बाजूने आहे?
राष्ट्रवादी गड्या केलेली
का काय कारण काय? हा,
कामं सांगतात ना, त्याच्यामुळं त्यांना भरपूर यश मिळणारच आहे.
काय गावात काय काय कामं झाले, एक दोन तीन कामं काय सांगू शकता?
गावामध्ये रस्ते झाल्यात, पाण्याची सगळ्यात मोठी सोय झाली, बस स्टँड झालंय, ग्रामपंचायत झाली, सगळीच कामं बहुतेक हाय लेवलवर आहेत.
हा. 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 हा, हा. आणि पुढच्या काळात
पुढच्या काळात आता ते निवडून आले की पुढच्या काळात ऑटोमॅटिक पुढं चालूच राहणार आहे.
काय विश्वास वाटतो?
विश्वास 100% आहे ना.
हा, हा, हा. काय मतदारांमध्ये काय बोलबाला आहे इकडे?
नाही, 100% सगळं राष्ट्रवादीच आहे.
हा का? दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बापूसाहेब नवले,
नवले गाव?
गाव नवले माळा.
नवले माळा.
हो
निवडणूक सुरू आहे इकडे, कस काय वातावरण?
हो. वातावरण चांगलं आहे आमचं, राष्ट्रवादीचंच वातावरण आहे.
हा, का बरं?
आता इथं दिलीप वळसे पाटलांचाच बालेकिल्ला आहे.
हा.
पिढ्याने पिढ्या दिलीप वळसे पाटलांनीच हे कामं केलेली आहेत आणि त्या यांनीच आमची निर्मलाताई शुभम नवले उभे राहिलेले. त्याच्यामुळं
दिलीप वळसे पाटलांचं तुम्ही नाव घेतलं, काय काय या भागाच्या विकासासाठी त्यांनी योगदान दिलं?
हा त्यांनी भरपूर विकास केला. त्यांनी ही ग्रामपंचायत आणली, परत ST स्टँडचं PMT stand आणलं, परत बरेच कामं केली त्यांनी. असं पाण्याची योजना केली त्यांनी, गटार योजना हे केली, सर्व त्यांनीच केलं.
कोण राष्ट्रवादीचे कोण उमेदवार आहे माहितीये का?
हो, माहिती आहे ना.
कोण?
निर्मलाताई शुभम नवले, हा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सहित ज्योतीताई पाचुंदकर.
हा, पंचायत समिती का ना? हा, हा.
हा
काय निवडून येतील का?
हो, येतील.
गावचा पाठिंबा?
पाठिंबा भरपूर आहे, निवडून येणार.
हा, हा. हो का?
हो.
काय कामं बाकी राहिलेत, काय मागणी करणार?
आता काय थोडेफार रस्त्याची सुधारणा, परत इथं मळ्यामध्ये रोडचं काम, परत गाड्या वळायला डिवायडर नाही ते सांग, बाकी जवळजवळ 80 ते 90% कामं झालेलीच आहेत.
हा. हा.
हो,
लढाई कशी होईल काय वाटतं?
चांगली लढाई होणार.
हा.
80 ते 90% राष्ट्रवादी चालन इथं.
80 ते 90%.
काय हो, कारेगाव गणामधून, आपल्या रांजणगाव गणामधून निर्मलाताईचं.
वातावरण राष्ट्रवादीसाठी खूप चांगलं आहे आणि सरपंच आमचे जे निर्मलताई होत्या त्यांनी इतकं चांगलं कार्य केलेलं आहे काय की कारेगावचा विकास आणि कारेगावचे गावाचं नाव सांगितलं की पहिलं सरपंचाचं नाव निघलं जातं.
हा.
त्यामुळं आमचं तर पक्कं ठरलंय काय, आणि एकतर्फे एक शिक्के आमच्याकडे मतदान होणार आहे राष्ट्रवादीसाठी.
विरोधी पक्ष बी तगडा आहे ना.
हा, जरी असलं तरी आमच्याकडे काहीच नाही, विरोधी पक्षाचं आमच्याकडे कोणतंच काम नाही आहे.
हा.
त्यामुळे विरोधी पक्षाचं काही हेच नाही ना. विरोधी पक्ष जर काम असेल तर हे प्रश्न होता, पण आता प्रश्नच नाही ना. विरोधी पक्ष कामच नाही केलेलं आमच्याकडे काही, फक्त नाव आहे विरोधी पक्षाचं.
आमच्याकडं प्रलंबित रोडची कामं होती, लाईटीची कामं होती, परंतु ड्रेनेज सगळ्यात महत्वाचं ड्रेनेजची कामं अजून आमच्याकडे झाली नव्हती.
हा काम, हा ड्रेनेजची.
परंतु आता ह्या काळात निर्मलाताईंनी गावात झेंडा असेल सगळ्यात उंच 100 फूट उंचीचा, बरोबर ना राजू, एवढं मस्त असं बनवलंय. परत ST stand, 5 star ST stand बनवले, त्याच्यामुळे बस स्टॉप एकदम भारी झाले. त्याच्यामुळे कामं जी केली ना त्यांनी एकदम टॉप लेवलची केली. आता आपलं रोडचं बी काम थोडं थोड्या टप्प्यात राहिले, तेवढंही ते त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ.
पण ही निवडणूक होत असताना विरोधकांचं पण आव्हान आहे, त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
हे पहा, आता प्रत्येक जण काम करत राहणार आहे. काम केल्याच्या नंतर प्रत्येकाला पण आम्ही काम करून दाखवलेत असं निर्मलताईंनी करून दाखवलेत, त्याच्यामुळे यांना सहज सोपं होईल असं एक माझं सांगणं आहे.
खरं तर ग्रामपंचायत नंतर त्यांना पंचायत समितीसाठी एक मोठी संधी मिळतीये.
नाही नाही, तो तर आनंद आम्हाला आहेच 100% त्यांना म्हणजे सरपंच होऊन चांगलं काम सरपंच पद असताना त्यांनी केले म्हटल्यावर आता पंचायत समितीवर अजून चांगलं करून त्यांना जिल्हा परिषद परत असं वरती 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 त्यांना भरपूर हे करायचंय, त्याच्यामुळं ते काम चांगलं करतात.
ज्योतिवहिनी मानसिंग भैया पाचुंदकर पण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जातात.
ज्योतिताईंना बी आमच्याकडं आता सर मानसिंग पाटलांनी आपल्याकडे भरपूर कामासाठी मदत केली. पाण्याचा प्रश्न असेल, पाण्याचा निधी वळसे पाटलांकडनं म्हणजे आपल्याला 34 कोटीची योजना होती, त्याच्यानंतर लागणारा परत अजून एक्स्ट्रा निधी त्यांनी मदत केली की वाढवून आणण्यासाठी. त्यासाठी आता खंबीरपणे घड्याळासाठी, दोन्ही घड्याळासाठी आम्ही काम करणार आहोत.
काय जमेच्या बाजू कोणत्या ठरतील काय?
जमेच्या बाजू म्हणजे काम भरपूर मोठ्या प्रमाणाची कामं त्यांनी केली ना, ही जमेची बाज ठरणार आहे 100%.
5 तारखेला मतदान आहे, 7ला निकाल आहे, कसं पाहता?
100% आम्हाला तर उत्साही आहे. आम्ही एवढे 100-200 टीम एका बरोबर फिरतोय. मळ्यात आता आली तर सगळी मळ्यातली टीम एका बरोबर एक साथीने फिरती, तर यावरूनच वाटतं की 100% गुलाल मग आपलाच असेल.
काय गुलाल?
गुलाल आपलाच, राष्ट्रवादी जिंदाबाद.
हा का?
होय.
पुन्हा सत्तेत येणार?
पुन्हा सत्तेत येणार, विकासाची कामं होणार.
माझ्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहे. खरं तर कारेगाव पंचायत समिती गणातील नवले मळ्यामध्ये आज तुम्ही आहात. या ठिकाणी कशा पद्धतीने स्वागत करण्यात आलं आणि कसा उत्साह तुम्हाला दिसून येतो?
नवले मळ्यात आल्यावर त्यांनी छान फुलांनी स्वागत केलं आमचं आणि नवले मळ्यातले रस्ते, नवले मळ्यात पूर्ण फिरताना खूप छान वाटलं. हे सगळी कामं निर्मलाताईंनी केलेली आहेत. निर्मलाताई ह्या आदर्श सरपंच राहिलेल्या आहेत. महाराष्ट्रात त्यांच्या कामाबद्दल खूप चर्चा आहे, पण आज नवले मळ्यात आल्यावर खरंच छान वाटलं. रस्ते, पाणी, सगळ्याच व्यवस्था छान झालेल्या आहेत आणि त्या त्या आता पंचायत समिती गणातून उमेदवार आहेत. तशाच ज्योतिताई पाचुंदकर त्या सुद्धा जिल्हा परिषदेसाठी उमेदवार आहेत. त्यांची कामं मानसिंगभाई यांच्या नेतृत्वाखाली छान चालू आहेत आणि आता त्या आमच्या लेडीजसाठी खूप छान कामं करणार आहेत. त्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं आहे आणि आमचा त्यांच्यावर भरोसा आहे. त्यामुळं आम्हाला माहिती आहे की सगळ्या लेडीज आम्ही अजून खुश होणार आहोत. आमच्या पंचायत समिती गणातून आणि जिल्हा परिषद गट हा सगळ्याच गावांमध्ये आम्ही प्रचार केला. सगळीकडे आमचं छान स्वागत झालं आणि नक्कीच सगळी कामं छान होतील, सगळे आनंदी होतील.
खरं तर ताई पहिल्यांदा ते ग्रामपंचायत पातळीवरती नेतृत्व करत होत्या, आता पंचायत समिती पातळीवरती त्यांना संधी मिळते, मोठी संधी आहे. कसं पाहता, कसा फायदा होईल तुम्हाला?
त्यांची कामं पाहून त्यांना पंचायत समितीसाठी उमेदवारी भेटलेली आहे आणि आमच्या गावात त्यांनी पाण्याची योजना, परत बस स्टँड, लेडीजसाठी कामं, कोणी काही कामं जरी सांगितली तरी ती लगेच होतात. त्याच्यामुळे त्यांना गावातून पण खूप छान सपोर्ट भेटत आहे आणि बाकीच्या गावातून पाहून त्यांची कामं पाहून गावात सगळ्या गावांमधून पण त्यांना छान सपोर्ट भेटत आहे.
ताई काय वाटतं, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान. विजय आमचाच आहे.
काय उमेदवारांच्या बाबतीत काय बोललं जाते?
तिचे कामं बोलतायत, कारण तिला म्हणजे सगळे तिच्या नावाने ओळखतात. प्लस तिचे कामं एवढी छान केले तिने की तिला स्वतः कुठं जायची सुद्धा गरज नाही, तरी ती सगळ्यांची अशी आपुलकीने सगळ्यांच्या घरी जाते ना, त्याच्यात पण तिचा खूप मोठेपणा आणि चांगुलपणा, आनंद तिच्या चेहऱ्यावर तुम्ही पाहतानाच. आणि मला फक्त एवढंच म्हणायचं की गुलाल आमचाच आहे.
ग्रामपंचायत नंतर आता एक मोठी संधी मिळते, कसं पाहता?
ती संधीचं नक्की सोनं करेल, कारण तिने आतापर्यंत जेवढे कामं केलेत त्याच्यात कुठंच तिचं असं मागे नाहीये ती. महिलांच्या बाबतीत असो किंवा आमच्या गावातला विकास, खूप विकास केला की आता आदर्श गाव म्हणून आम्हाला ओळखलं जातं, कारेगाव म्हणून.
ताई, कसा प्रतिसाद आहे मतदारसंघात?
खूप छान प्रतिसाद आहे. ऍक्च्युली त्यांना असं म्हणजे जिथं जाईल तिथं आम्हालाही विचारतात की निर्मलाताई तुमच्या कोण आहे, इतकी त्यांची म्हणजे नाही का त्यांच्या कामाची ओळख आहे.
काय निवडणूक जिंकतील?
हो, असं वाटतंय 100%.
100%. काय तुमचं काय प्लॅनिंग असणार आहे निवडणुकीसाठी?
काही नाही, आमचं तर ठरलेलं आहे.
काय लोकांना काय सांगताय तुम्ही?
विजय
असं जमीच्या बाजू सांगावं लागतील ना हे काम.
नाही, सांगायची काही गरजच नाही, कामच दिसतायत सगळे.
माझ्यासोबत दादा आहेत, त्यांच्याशी बोलूयात. दादा, निवडणूक सुरू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, कस काय तुमच्याकडे हवा कोणाची?
सध्या तर हवा म्हणजे दिलीपरावजी वळसे पाटील, अजितदादा यांचीच असेल. विशेष म्हणजे नवलेमाळा, फलकेमाळा आणि कारेगावचा संपूर्ण भाग निर्मलाताई नवले आणि ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या पाठी 100% आमचा पाठिंबा आहे.
एवढा कॉन्फिडन्स?
कॉन्फिडन्स म्हणजे आहेच त्यांची. आमचा उमेदवार म्हणून आमचे नाही, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. उमेदवार हा आमचा आहे, आम्ही तुमच्या मागे जाणार नाही, हे आम्ही 100% लिहून देतो आम्ही.
आपण विरोधी पक्ष बी तिकडच मोठा आहे ना?
असू द्या की.
सोडा, मी पकडतो.
अहो, कोणी कोणामागे जाईल हे नंतर होईल, पण हे आमचा व्यक्ती म्हणून आम्ही त्यांच्याच मागे राहणार, कारण आमचा माणूस आहे, आम्ही त्यांच्या मागे 100% पाठिंबा आहे. आणि मानसिंग पाटील म्हणजे हे फार आमच्या जवळचे आहेत.
तुमच्या जवळचे आहेत, काय त्यांच्या बाबतीत काय सांगू शकता का?
त्यांच्या बाबतीत म्हणजे त्यांनी आज MIDC मध्ये 3 ते 4 हजार लोकांना कामाला लावलेलं आहे. त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न त्यांनी माथाडीमध्ये सोडवलेला आहे. ज्या लोकांनी आपल्याला रोजीरोटीचा प्रश्न सोडवल्यामुळं सगळे लोक त्यांच्या मागे आहेत.